मार्शल कामगार युनियन कडून नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड कचरा डेपो काम बंद आंदोलन.
कामगार एकजुटीचा विजय असो! कामगार एकजुटीचा विजय असो!
नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड कचरा डेपो कंपनीला 8 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रणित मार्शल कामगार युनियन लावण्यात येऊन कामगारांच्या समस्या सोडविण्यास विनंती केली होती, परंतु कंपनी मालक यांच्याकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. कामगारांच्या मागण्या पूर्ण करायला तयार होत नाहीत. त्यामुळे या कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रणित मार्शल कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात यांच्या वतीने दिनांक 8/8/2024 गुरुवार रोजी काम बंद आंदोलन पुकारण्यात आले. जोपर्यंत कामगारांच्या मागण्या पूर्ण केल्या जात नाहीत तोपर्यंत काम चालू करण्यात येणार नाही, अशी ठाम भूमिका कामगारांनी घेतली. आंदोलनाचे नेतृत्व प्रशांत खरात करत असून त्यांच्यासोबत युनियन शाखा अध्यक्ष प्रवीण विरेकर, ऋषिकेश बोराडे, नितीन तेलुरे, दीपक आंग्रे, प्रवीण पवार, आकाश बोराडे, सोमनाथ बगड, गणेश ढगे, राकेश पगारे, निलेश करडईकर, लता ठोकड, कमल साळवे, सुनीता अवचार, यनुबाई शेवरे व इतर सर्व कामगार काम बंद आंदोलनात सहभागी झाले व पूर्ण काम बंद करण्यात आले.
नमस्कार, मी प्रशांत खरात, राष्ट्रीय शहर उपाध्यक्ष, कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष. तर आज आम्ही नाशिक वेस्ट कचरा डेपो येथे काम बंद आंदोलन केलेलं आहे आणि आमच्या कामगारांच्या मागण्या आहेत की त्यांना सरकारी नियमाप्रमाणे पेमेंट वाढ झाली पाहिजे, त्यांना दिवाळी बोनस मिळाला पाहिजे, त्यांना सुरक्षा मिळाली, सुरक्षा साहित्य मिळालं पाहिजे आणि त्यांचा मेडिक्लेम असो या इन्शुरन्स असो, हा सर्व जे कायद्यात बसत आहे तेच आम्ही हक्काने मागत आहोत. परंतु कंपनी मालक हे उडवाउडीचे उत्तर देऊन देण्यास टाळाटाळ करत आहेत. तर आम्ही त्यांना विनंती आहे की 2 दिवसात आमच्या मागण्या पूर्ण जर झाल्या नाही तर आज आम्ही काम बंद केलेलं आहे. या 2 दिवसानंतर आम्ही पूर्ण डेपो बंद करू, हे आमचं जाहीर आव्हान आहे आणि आमच्या मागणीला यश येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. कर्नल साहेब झुकतील आणि आमच्या कामगाराचा हक्क आम्हाला मिळवून देतील अशी अपेक्षा ठेवतो. पण 2 दिवसात न मिळाल्यास याचे परिणाम पूर्ण कंपनी सिस्टमला भोगावे लागतील, एवढंच आमचं आव्हान आहे.
आज मीटिंगमध्ये काय बोलणं झालं?
मीटिंगमध्ये झालेलं आहे की तुम्ही जे मागत आहात बेकायदेशीर मागत आहेत, आम्ही ते देऊ शकत नाहीत, आम्हाला विचार करण्यासाठी 20 दिवस लागतील. आम्ही 8-10 दिवसापूर्वी यांना निवेदन दिलेलं आहे, मागण्याची प्रत दिलेली आहे, पण याच्यावर यांनी कुठलाही विचार केला नाही, तोडगा काढण्याचा प्रयत्न केला नाही, आजही तोडगा काढण्याचा प्रयत्न करत नाही. आमची विनंती आहे, यांना मागणी केलेली आहे की 2 दिवसाच्या आत जर तुम्ही मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर तिसऱ्या दिवशी आम्ही पूर्ण डेपो बंद करून टाकू.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.